Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तुळशीबाग पुणे येथे आहोत आणि तुळशीबाग मधील nikita या शॉपला पण भेट दिलेली आहे. स्वस्त आणि मस्त व्हरायटी बघण्यासाठी आणि युनिक व्हरायटी बघण्यासाठी आपण या शॉपला भेट दिलेली आहे. येथे तुम्हाला वेगवेगळे गिफ्टसाठी लागणारे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. इथे आल्यानंतर फक्त आपली रेंज सांगायची, त्या रेंज प्रमाणे आपल्याला गिफ्ट आयटम पण काढून दिले जातात. घरगुती वापरासाठी किचनमध्ये जे साहित्य आपण ऑनलाईन खरेदी करतो ते याईस तोपर्यंत वेळ लागतो आणि समोरही बघायला मिळत नाही, तर तुम्ही इथं येऊन ती व्हरायटी कव्हर करू शकता. तर आपला व्हिडिओ एकच करायचा आहे, स्किप न करता बघायचं आहे आणि तुम्हाला शॉपिंग आवडत असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, ज्यामुळे आपले वेगवेगळे व्हिडिओ जे येतात ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सेकंड फ्लोअरवर चाललोय. इथे आपले तोरण आहेत बघा, अगदी 200-200 रुपयाला हे तोरण आहे. याच्यावर बघा तुम्हाला प्राइस पण इथेच असते. आणि इथं बघा अशा पद्धतीने लग्न समारंभात वगैरे तुम्हाला असे शुभ लाभ असलेली छान तोरण घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि ही जी मोत्याची आहेत ही अगदी 165-150 रुपयापासून चालू आहेत, तुम्ही घेताल तशी आहेत मोत्याची फुलांची. आता हा आपला सेकंड फ्लोअर आहे आणि यामध्ये पूर्ण क्रॉकरी आयटम आहेत. यामध्ये तुम्हाला किचन रिलेटेड किंवा अजून तुम्ही बेडरूमसाठी किंवा बाथरूमसाठी लागणारे सर्व साहित्य इथे एकाच छताखाली उपलब्ध आहे. आपण सेकंड फ्लोअर आता पूर्ण बघणार आहोत. इथे बघा छान छान मग आहेत, 185 रुपयापासून मग आहेत आपल्या इथं आणि प्रत्येकाची व्हरायटी ही वेगवेगळी असणार आहे. बघा हे फक्त 185 रुपये. हे असे काही घेतले तर 200-200 रुपये. अजून हे झाकणाचे असे काही घेतले तर हे आहेत फक्त 150 रुपये. झाकण दिलेलं आहे बघा यावर, आतून असं स्टील आहे त्याला, फक्त 150 रुपये. यामध्ये तुम्ही घेताल तसे आहेत पुढं बघा 170 रुपये. अजून इथं तुम्ही मेजरमेंट साठी पण आहेत. आता हे कशाला यूज करतात मला माहित नाही, पण ह्याच्यावर मेजरमेंट आहे, फक्त 75 रुपयाला आहे बघा. असे ग्लासेस आहेत मागं. अच्छा, हे टिफिन्स आहेत हॉटपॉटचे. डब्यांमध्ये सायझेस वेगवेगळे आहेत, रेंज पण तशीच असणार आहे.
डिनर सेट आहे.
डिनर सेट काय स्टार्टिंग आहे आपली? काचेच आहे हा,
हा काचेचा आहे. 1600 रुपये.
1600 पासून चालू आहे बघा.
3000 रुपये.
अच्छा, आणि नॉनस्टिकला काय 40% सूट का? तवा, कढई, फ्राय पॅन, 3 पीसचा सेट आहे बघा.
हा, तीनचा सेट.
त्याच्यावर MRP वर 40% सूट आहे आपल्या इथे. इथं पूर्ण मिरर आहेत वेगवेगळ्या, तुम्ही भिंतीवर होल्ड करू शकता. त्याच प्रकारे इथे बघा तुम्हाला असं भरण्यांचा वेगवेगळा सेट मिळू शकतो. या भरण्यांचा फायदा असं तुम्ही एकावर एक ठेवू शकता आणि ते पडत नाहीत. यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत. साधारण 90 रुपये, 80 रुपये, 85 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बाथरूम सेट आहे आपल्या इकडे पूर्ण, स्टूल आहे, बास्केट्स आहेत. परत हे बघा 150 रुपयाला आहे फक्त हा बॉक्स.
डस्टबिन आहे बघा. परत इथे तुम्हाला बघा अशा प्रकारे डब्बे मिळतील. यामध्ये असे कप्पे आहेत आपल्याकडे. यानंतर इथे बघा काहीतरी असे युनिक कप आहे 140 रुपये वगैरे, असे 50 रुपये, हे 50 रुपये.
50 रुपये आहे. इकडे 50 रुपये.
आणि हा बघा 180चा गिफ्ट पॅक आहे एकदम. हा तुम्ही बघा पूर्ण सेट आहे 3 डब्यांचा.
तीन डबे
90, हा सॉरी 890चा आहे बघा.
लिक रुपये. याच्यापेक्षा लहान घेतलं तर 780चं आहे.
ओके, हा स्टील येतं याच्या आतमध्ये, लिक्रो.
हा स्टील लिक रुपये.
बघ यामध्ये आता पॅटर्न भरपूर आलेले आहेत. तुम्हाला यामधून पण हवे असतील तर असे स्टील बेसवाले, तर स्टील बेसवाले पण आहेत.
दुसरं एक दाखवतो.
हा कितीला आहे?
हा 540, 490.
आणि हा मुलींसाठी, याच्या पण आतमध्ये स्टीलच आहे का?
हो, आतमध्ये स्टील.
तर बघा तुम्हाला प्लास्टिकचा नसेल ना, भाजीला वास वगैरे येतो, तर तुम्हाला स्टीलचा मिळतो हा.
वास येतच नाही. लिक रुपये
हा रेंज काय म्हणाला याची?
490.
490. तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता बघा मुलांसाठी स्टील मधनं कमी रेंज मधला.
लहान
मुलांसाठी अजून लहान साईज पण आहे, हा थोडा मोठा होईल बघा. चौथी पाचवी पर्यंत हा ठीक होईल मुलांना. याची प्राइस पण कमी, 325 रुपये फक्त. सुंदर.
तो टिफिन नको.
इथे बघा तुम्हाला भरण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि डबे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे जर डब्याला असं काही लिक्विड घेऊन जायचं असेल तर हे 90 रुपये अजून 75 रुपयापासून आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला जर स्टील मधला हवं असेल तर ही छोटी साईज आहे 230 रुपये. मोठी साईज घेतली तर अजून महाग जाईल. यानंतर तुम्हाला जर कमी रेंजमध्ये डबे हवे असतील प्लास्टिकचे, ते पण लॉक सिस्टीमचे, तर 175 पासून सुरू आहेत. मोठी साईज घेतली तर 225 रुपयाला. लहान मुला मुलींना अशा प्रकारचे डबे लागतात तर असे पण डबे आहेत आपल्याकडे. तर हे सुद्धा 135 140 पासून चालू आहे. स्टीलमध्ये पण तुम्हाला काही डबे पातळ काही जाड असे खरेदी करायचे असेल तर आपल्याला सिंगल सिंगल डबे पण इथं घेता येतात. इथं पूर्ण सेट आहे बघा, 165 रुपयाचा 3चा सेट आहे. हा मोठा सेट आहे बघा 165चा, त्याच्याहून मोठा 210चा आहे, त्याहून मोठा 265चा आहे. एकाच कंपनीचा आहे. साईज जशी वाढत जाईल तसे रेट बदलत जाणार आहे. तसेच व्हाईट डब्यांच्या झाकणांमध्ये पण वरची आहे सनफिट मधले, तर त्यामध्ये पण रेंज आहे कमीपासून हाय पर्यंत.
सनफेड बघा.
तर लोणची वगैरेसाठी तुम्हाला हवी असतील मसाले भरायला तर तुम्ही अशा प्रकारे खरेदी करू शकता. हा क्रोकरी सेक्शन आहे, ग्लासचे सेट आहेत आपल्या इथं. प्रत्येक व्हरायटी वेगळी आहे बघा. आता आपण ही जी साईज बघतो आहे ती साधारण एवढी आहे, एक विथाची अशी 365 रुपयाला 6चा सेट असणार आहे. यामध्ये तुम्हाला जे जशा पद्धतीचे ग्लासचे शेप हवेत तसे शेप उपलब्ध आहेत. व्हरायटी वेगवेगळी असणार आहे 360, 340, 365 मध्ये. यानंतर इथं हॉटपॉट चपात्यांचे डबे आहेत बघा. हे पण तुम्ही गिफ्ट देऊ शकता. गिफ्ट द्यायचे म्हटलं तर यामध्ये पण रेंजेस वेगवेगळी आहे.
तर यामध्ये बघा 435 पासून आपल्याकडे 1000 1200 जसे घेताल तसे साईज वाढेल, कंपनीची ब्रँड बदलेल तसे रेट आहेत. हा सॉस पॅन आहे बघा अशा पद्धतीचा, हा सुद्धा आपल्याकडे एकदम क्यूट आहे आणि ट्राय पॅन आहे, म्हणजे 3 सेट 3 लेअरचा आहे, ज्यामध्ये भांड करपत नाही, जाड असतं बुडाला. हे बघा 1030चा पूर्ण याच्यावर खालती बेसला जाड आहे हा. यानंतर हे बघा हा सुद्धा गिफ्ट द्यायला वगैरे छान आहे, 725 रुपये, 725 रुपये. हा आहे 850 रुपये. जे काही MRP आहे ती इथंच आहे आणि MRP वरच आपल्याला सर्व काही मिळणार आहे. तर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट MRP उपलब्ध आहे. 540चा पण बघा, हा एकदमच सुरेख आहे, 540. रेट पण कमी आणि दिसायलाही सुंदर. यामध्ये तुम्हाला कमी रेंजच्या हवे असतील तर अगदी कमी रेंजमध्ये पण आहे, अगदी 230 मध्ये पण आहे बघा हा. हे बघा 230चा आहे, 230 वाले पण आहेत. अशी वेगवेगळी व्हरायटी मिळणार आहे. असे बाउल्स आहेत आपल्याकडे जे 155 आतून स्टीलचे असतात. कपचे सेट आहेत सेलो कंपनीचे 350, 300, 260, 380, 560. पूर्ण बशीचा सेट घेतला तर 560, फक्त मग घेतले तर 300. हे बघा हे 300चे आहेत, 350. हे आहे 560 पूर्ण सेट घेतला तर असा. यामध्ये व्हरायटी आहे. हा आहे 560. यानंतर इथं बघा या काचेच्या भरणी आहेत, अशी भरणी घेतली तर 265 रुपये. यामध्ये 170ची सुद्धा आहे, 260ची सुद्धा आहे, साईज प्रमाणे. ही पण ग्लासचा पूर्ण सेट आहे बघा, हा काचेच्या भरण्यांचा सेट आहे पूर्ण. हा बघा हा 4चा सेट घेतला तर 300 रुपयाला बसणार आहे. इथं 2 सेट लावलेले आहेत आपण. यामध्ये तुम्हाला अशा भरण्या सुद्धा येणार आहेत ज्या ग्लासमध्ये असतात, ज्या मग अशी मी तुम्हाला प्लास्टिक मध्ये दाखवल्यात त्याच्या ग्लासमधल्या पण आहेत. 225 रुपयाला आहे. कमी रेंज मधले सुद्धा आपल्याकडे कपचे सेट आहेत. ह्या पद्धतीचे तुम्ही मसाल्यासाठी सुद्धा काचेच्या भरण्या घेऊ शकता. हे बघा अशा यामध्ये तुम्हाला घ्यायच्या म्हटलं तर 120 पासून आहे. ही बघा ही 120 पासून आहे, ही मी आता दाखवते ही 145 पासून आहे. 120 मध्ये साधारण 50 एक ग्रॅम बसेल. सुंदर आहे बघा हे. हे मला भरण्या खूप आवडल्या. 145, 170, सगळ्यात मोठी 170ची आहे. ही फॅन्सी काही घ्यायचं असेल तर 215ची, हे 185ची आहे बघा. ही पण बघा 675ची. हा पण सेट आहे. हे असे गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला जे काही बाउल वगैरे लागतात ते सुद्धा आपल्याकडे आहे. अशा प्रकारे बघा पूर्ण सेटमध्ये हे पूर्ण गिफ्ट आयटमसाठी तुम्ही घेऊ शकता. यासोबत चिनी मातीची भांडी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. यानंतर बघा हे चहा आपलं मिठासाठी पण आहे, ग्लासचीच आहे, फक्त 60 रुपये. कलर मध्ये येणार, यामध्ये कलर्स भरपूर आहेत. जर तुम्हाला कमी रेंजची भरणी हवी असेल ना मसाले ठेवण्यासाठी तर 30-30 रुपयापासून या भरण्या आहेत बघा. काचेच्या आहेत, छोटूशी भरणी आहे. जशी साईज वाढवताल तसे रेट वाढतील. मोठी साईज 60 रुपये, 70 रुपये, 120 रुपये.
1 किलोची भरणी ही साधारण 1 किलो बसेल बघा, 135 रुपये एक विथाची. ही बघा काहीतरी युनिक भरणी आहे अशी, 265. सगळ्यांवर MRP दिलेली आहे आपल्या इथं. भरपूर व्हरायटी असणार आहे. इथे पण पूर्ण सेट बघा हा असा खाली शॉप आहे आपल्या इकडे आणि इथे वर तुम्हाला वेगवेगळी गिफ्ट आयटमची व्हरायटी ठेवलेली आहे. हा बघा पूर्ण असा छान सेट आहे. 200 रुपये, फक्त 200 रुपयाला बघा. याला खाली पूर्ण आहे ना ही रिंग गोल फिरते बघा अशी आणि भरण्या काचेच्या आहेत, फक्त 200 रुपये. सुंदर आहे एकदम. फक्त इथं आल्यानंतर थोडा वेळ काढायचा आणि व्हरायटी कव्हर करायची. तुम्हाला प्रत्येक व्हरायटी सुंदर सुंदर मिळणार आहे. हा कपचा सेट कितीचा आहे? 325 लिहिलंय मागं, 325 आहे.
300.
काचेचे कप आहेत ना हे बघा पूर्ण असं तुम्ही ह्याच्यात एकात एक अशा घालून ठेवू शकता.
काचेचे सेट आहे 4,
4चा सेट 325चा. यामध्ये कलर्स वगैरे आहेत. अशा प्लास्टिकच्या बास्केट्स आहेत 20-20 रुपये.
20 रुपये.
हळदी कुंकवासाठी सुद्धा तुम्ही इथं येऊ शकता.
3 डब्यांचा सेट आहे.
3 डब्यांचा सेट हा कितीला आहे?
3 डब्याचा सेट आहे
160 रुपये, फक्त 160 रुपये.
160.
हे अशा प्रकारे बघा हँडवॉश
हँडवॉश 130 रुपये.
130 रुपयाला.
डबा 300, 3 100.
5चा सेट आहे, 3चा सेट आहे. सुंदर सुंदर व्हरायटी आपल्याला इथं बघायला मिळते. ही पण बघा ग्लासचीच आहे, 735 रुपये. पूर्ण ग्लासचा आहे बघा. हे वरचं प्लास्टिकचं आणि हे ग्लासचं, आणि हा ट्रे आहे खाली त्याला दिलेला असा. हा पण असा ट्रे आहे पूर्ण चौकोन मध्ये, 935 रुपये. गिफ्टसाठी हे छान आहेत आयटम, दिसायलाही सुरेख दिसतात आणि यूजही होतात. काचेच्या बाटल्या आहेत बघा या 55-60 रुपयाच्या बाटल्या आहेत. तर हे बघा बाळकृष्ण किंवा आपण काही स्वामींचं देवाचं साहित्य ठेवण्यासाठी अशी बास्केट घेऊ शकतो, फुलं वगैरे. फक्त 80 रुपयाला आहे. याला लॉक सुद्धा दिलेलं आहे. रेंज खूप कमी आहे. प्रत्येक व्हरायटी वेगळी वेगळी असणार आहे. हा डबा आहे बघा असा पूर्ण प्लास्टिकचा 85 रुपयाला. तुम्ही घेताल तशा वस्तू मिळणार आहे आपल्याकडं.
हे मायक्रोला वगैरे चालतं.
मायक्रोमध्ये चालणारं बाऊल आहे हे बघा. हे काय प्राइस असणार आहे याची? 100 रुपये लिहिले MRP, 90 रुपये, 90 रुपयाला बसणार आहे. आपल्याकडं प्रत्येक व्हरायटी बघा, ह्याला कव्हर सकट डबे असणार आहेत आपल्याला.
टिफिन मायक्रो वगैरे
मायक्रोवन मध्ये यूज होणारे असे पूर्ण सेट आहे. असं तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी असणार आहे. रेंज पण खूप कमी दिलेली आहे प्रत्येकाची. आता हे 3 डब्यांचा सेट आहे, 280 रुपयाला 3 डब्यांचा सेट आहे. 340चा पण आहे, यामध्ये 2 व्हरायटी दिलेल्या आहेत. परत तुम्हाला बास्केट्स आहेत, छोटे छोटे बास्केट आहेत. हे असे छोटे छोटे बास्केट 40-40 रुपयाला आहेत बघा.
ज्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे फ्रीजमध्ये ठेवू शकता 40-40 रुपयाला. इकडचे डबे तर आपण मगाशी पाहिलेच. तुम्हाला आजची व्हरायटी कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे आणि तुम्हाला या शॉपमध्ये नक्की भेट द्यायला यायची आहे. व्हरायटी कशी वाटली नक्की सांगा. यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे आपले अशा प्रकारचे जे व्हिडिओ येतात ते सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळतील, त्यांची लिंक सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.